5 मार्चपासून लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळण्यास सुरुवात होईल. आदिती तटकरे. पालकमंत्री पदाविषयी आदिती तटकरे यांच्या प्रतिक्रिया. रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री पदाबाबत योग्य तो निर्णय होईल. सध्या जिल्ह्याचं पालकत्व मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करत आहेत. रायगड जिल्ह्याचा विकास कुठेही खंडित होणार नाही याची दक्षता घेतली जाते. लाडकी बहीण योजनाविषयी प्रतिक्रिया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ 8 मार्चला महिला दिनाच्या दिवशी त्यांच्या पूर्वसंध्येला महिलांना मिळेल. 5 तारखेपासून त्याची सुरुवात होईल. GR नुसार योजनेचा लाभ दिला जातोय. कोणतेही नियम बदललेले नाहीत. विरोधकांकडून गैरसमज पसरवले जात आहेत. रक्षा खडसे मुलींची छेडछाड प्रकरणाविषयी प्रतिक्रिया. त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांकडून सर्व प्रकरणांचा तपास सुरू आहे.
की रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होईल आणि सध्या त्याचं पालकत्व जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करत आहेत.
शुभम भाई, थोडा बूम खाली.
त्यामुळे रायगड जिल्ह्याचा विकास हा कुठेही खंडित होऊ नये याची दक्षताही त्यांनी निश्चितपणाने घेतली.
हे मोबाईल तुम्ही इच्छुक आहात पालकमंत्री पदासाठी?
हिंदी में आप बता दो, हिंदी में आप बता दो.
हिंदी में जानना चाहेंगे मुख्यमंत्री लाडकी बहन योजना का जो इस फरवरी मंथ का जो लाभ है वो 8 मार्च महिला दिन, जागतिक महिला दिन जो हम मनाते हैं और उसके पूर्व संध्या को ये 5 मार्च से तकरीबन हमारी ये पूरी जो प्रोसीजर है वो शुरू होगी और जो हमारी लाडकी बहनाएं हैं उनके जो बैंक अकाउंट्स है उसमें ये लाभ 5 मार्च से तकरीबन जाना शुरू हो जाएगा.
हे माझं न्यूज कोणी पकडले?
विपक्ष का एक आरोप है ताई कि जानबूझकर जो है नाम काटे जा रहे हैं, नए नए नियम लाए जा रहे हैं. पहले चुनाव के समय ये नियम नहीं थे.
हमने एक भी नियम GR जो हमने पहले जो अनाउंस किया था उसमें एक भी हमने आज तक कोई नियम बदला नहीं है, आगे भी नहीं बदलेंगे. और काम जो है हमारा जैसे पहले चल रहा था वैसे ही काम चल रहा है और तकरीबन जो रेशो है वही सेम है. ऑपोजिशंस को पहले से ही ये योजना है, ये जो लाडकी बहन स्कीम है उसके बारे में उनको पहले से ही उन्होंने काफ़ी डाउट्स स्प्रेड करना शुरू किया था. आज भी उनका वही काम चल रहा है. आज तो इतनी पॉजिटिविटी महिलाओं में दिख रही है और शायद वो उनसे देखी नहीं जा रही है, इसलिए वो ऐसे नेगेटिव जो अफवाहें हैं वो फैलाने की कोशिश कर रहे हैं.
कितने नाम कटे ताई, ताई कितने नाम कटे हैं?
ये रक्षा तटकरे की लड़की के साथ जिस तरह से हुआ, क्या कहना चाहते हैं?
पहले कितने नाम थे? नहीं, इसके बारे में भी जो पुलिस डिपार्टमेंट है वो वहाँ पे इंक्वायरी कर रहे हैं. रक्षा ताई है वो खुद भी वहाँ पे पुलिस स्टेशन में गई है, उन्होंने भी वो जो कंप्लेंट है वो
लोकशाही, लोकशाही, खालती घ्या 2 मिनिटं.
रजिस्टर की है, तो उसके बारे में पुलिस जो है वो इंक्वायरी करे. ऐसे कहा जा रहा है कि जो प्राइमरी रिपोर्ट्स आई है कि वो जो लड़के थे या वो जो कोई पॉलिटिकल पार्टी को बिलोंग करते हैं, ऐसे एक प्राइमरी रिपोर्ट है.
आरोपी
उसके बारे में अभी तक तो कोई डिटेल रिपोर्ट आया नहीं है, लेकिन रक्षाताई खुद भी मंत्री है और हमारे जो मुख्यमंत्री फडणवीस साहब है वो भी उस मामले में ज़्यादा से ज़्यादा वो जो आरोपी है उन पे कड़ी से कड़ी सज़ा उनको हो, इसलिए उन्होंने भी उस तरीके की जो सूचनाएं हैं वो डिपार्टमेंट को
महिला सुरक्षा को लेकर, लॉ एंड ऑर्डर को लेकर, महिला सुरक्षा को लेकर जिस तरह से ये हुआ है, पूरे का केस हो गया, बाकी चीजें, क्या कहना चाहती है ताई इस तरह से?
कितने नाम कटे हैं? कितने नाम कटे हैं?
नाही नाही, मी प्राथमिक जो त्या ठिकाणी कुठल्या तरी एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी का कार्यकर्ते आहेत अशा पद्धतीचं बोललं जात आहे, पण डिटेल रिपोर्ट आणखीन तरीही पोलिसांकडून प्राप्त नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि स्वतः रक्षाताई त्या संदर्भामध्ये त्यांनी कालच पोलीस स्टेशनला त्या संदर्भातली तक्रार सुद्धा नोंदवलेली आहे. आणखीन त्या मुलींचं काय म्हणणं होतं ते सुद्धा त्यांनी नोंदवलेलं आहे. आणखीन तिथं जे अवतीभोवती असणारे जे आहेत साक्षीदार, त्यांची सुद्धा त्या ठिकाणी जी काही इन्क्वायरी आहे ती सुरू आहे आणि जे काही आरोपी असतील त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होईल असं आश्वासन सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.